1 जुलैला ह्या दीक्षाभूमीवरती नागपूरच्या आंबेडकरवादी जनतेने ज्या दीक्षाभूमीचं विद्रोपीकरण सुरुवात झालेलं आहे त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केला शांततेच्या मार्गाने आणि आपला निषेध नोंदवला की दीक्षाभूमीचे ट्रस्टी आणि येथील व्यवस्था, सरकारी व्यवस्था हे मिळून दीक्षाभूमीचं विद्रुपीकरण करत आहे. दीक्षाभूमीला भूमिगत पार्किंगची गरज नाही. ही पवित्र भूमी आहे आमच्यासाठी, महाराष्ट्रासाठी नाही तर देशातले जे जे बौद्ध झालेले लोक आहेत करोडो, त्यांच्यासाठी पवित्र भूमी आणि पवित्र भूमीचं आम्ही विद्रोपीकरण करून देणार नाही. हा मॅसेज देण्यासाठी 1 जुलैला इथे जनआंदोलन झालं आणि ते जनआंदोलन शांततेने होत असताना देखील येथील पोलीस प्रशासकाने आमच्या कार्यकर्त्यांवरती FIR दर्ज केलेले आहे. FIR रद्द व्हावे त्याच्यासाठी मी पोलीस कमिशनरांची आज भेट घेतली, मी येथील कलेक्टरांची भेट घेतली आणि कलेक्टरना सांगितले ही दीक्षाभूमीची मालकी ह्या ट्रस्टीची नाही आहे. ट्रस्टी फक्त येथील स्मारक समिती हे येथील स्मारक बांधण्यासाठी आहे. 1960च्या दशकामध्ये रिपब्लिकन पार्टी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी त्यावेळच्या सरकारकडे, जेव्हा महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण, त्यांच्याकडे डिमांड ठेवली आणि 14 एकर जमीन ही भारतीय बौद्ध महासभेला मिळालेली आहे. आजही त्याचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. कलेक्टरांना सांगितलं एक 4 दिवसामध्ये माझं निवेदन येईल की त्यावेळचे डॉक्युमेंट्स मी सबमिट करेन आणि दीक्षाभूमीची भूमी ही भारतीय बौद्ध महासभेला मिळावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जीवनाची आखरी क्रांती, जे धम्मक्रांतीने ते विल तयार झालं क्रांतीचं, की ते धम्मचक्र आम्ही समजतो, त्या भूमीशी कोणी अशी छेडाछेडी करत असेल तर ही आंबेडकरी जनता मान्य करणार नाही, त्यांना सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज मी दीक्षाभूमीमध्ये जे काय खोदकाम झालेलं आहे त्याचं बघण्यासाठी आलेलो आहे. येथील जनतेला शांततेचा संदेश देण्यासाठी आलेलो आहे की शांतपणे आपलं आंदोलन चालू राहील, कारण येणाऱ्या 12 ऑक्टोबर रोजी पुन्हा धम्मचक्र परिवर्तन दिन आहे आणि लाखोच्या संख्येने लोक इथे येतील. हा जो मॅसेज गेलेला आहे दीक्षाभूमीचं विद्रोहीकरण करण्याचा, त्याच्यामुळे येणाऱ्यांची संख्या काही लाखामध्ये पुन्हा वाढू इच्छिते. कलेक्टरांच्या समोर मी सांगितलं, ह्या भूमिगत खड्ड्यामुळे जर एखादी आज जी 2 दिवसापूर्वी हथरस UPमध्ये जी घटना घडलेली आहे, 121 जणांचे स्टॅम्प पॅडमुळे चेंगराचेंगरीमुळे जे निधन झालेलं आहे, अशा प्रकारचा इन्सिडन्स इथे होऊ शकतो आणि त्याला तुम्ही प्रशासन म्हणून हे जबाबदार राहणार आहेत, म्हणून लवकर पावलं उचला. लवकरात लवकर हे खड्डे बुजून दीक्षाभूमी जशी होती तशी ठेवा.